Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
न कसीबे से चलती है, न दोहे से चलती है, ये सल्तनत चलती है. म्हणजे हे काम वो ताकद से चलती है.
जुन्या रेखांकनानुसार Shaktipeeth Mahamarg झालाच पाहिजे.
दैनिकांचे काही पत्र इथे पत्रकार बंधूंसाठी महिला लोकप्रिय दैनिकांचे पत्रकार संपन्न करत आहोत. या मेळाव्याचे संयोजक, आयोजक, निमंत्रक शक्तीपीठ समर्थन समिती सोलापूर, सांगली, कोल्हापूर या समितीच्या वतीने आपल्या सर्वांचं जोरदार स्वागत, धन्यवाद. आणि झाला पाहिजे, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान कमी प्रमाणात होणार आहे. आणि शिवभक्त प्रेमी माननीय तुटावा सुरू करत आहोत. आपल्याला नम्र निवेदन आहे, आपले मोबाईल थोडेसे सायलेंट मोडवर ठेवा, कारण मेळावा हा अत्यंत त्या मेळाव्यातून आपल्याला काहीतरी फलनिष्पत्ती झाली पाहिजे. आपण एवढ्या लांबून आलेलो आहोत. मेळाव्याचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं अशी आपल्याला विनंती. धन्यवाद.
नमस्कार. या कार्यक्रमास
हा अतिशय चांगली गोष्ट आहे. ज्यांच्या कल्याणासाठी शक्तिपीठ मार्ग व्हावा असं शासनाला वाटत होतं आणि त्यांनी त्या शक्तिपीठ मार्ग त्याचं रेखांकन केलं. त्याला लोकांच्यातनं विरोध झाला. विरोध झाल्यानंतर शासनाने तो मार्ग बदलला, त्यालाही लोकांचा विरोध घ्यायला. आता लोकांचं म्हणणं असं आहे की बदल नको, पहिलं होतं तसंच करा. या मुद्द्यावरती सांगली, सातारा, कोल्हापूर तिन्ही जिल्ह्यातल्या या शक्तिपीठ मार्गाच्या संबंधातल्या सगळ्या शेतकऱ्यांना मतदार कल्पून प्रत्येक जिल्ह्यातलं मतदान व्हावं आणि मन निर्णय करावा.
सांगली, सोलापूर
दुसरी गोष्ट की चर्चेनी प्रश्न समजूतदार मनाने चर्चा केल्यानंतर कठीण प्रश्न सोपे होतात. शासन तुमचे दारात या न्यायाने मुख्यमंत्र्यांनीच मुळी प्रत्येक जिल्ह्यात एक मेळावा बोलवावा आणि त्या मेळाव्यात स्वतः भूमिका मांडण्यासाठी स्वतः यावं आणि लोकांनाही काय मांडायचे ते बोलायची संधी द्यावी. त्याच्यामुळेही ही समस्या सोपी होईल. आणि शेवटी न कसीबे से चलती है न दोहे से चलती है, ये सल्तनत चलती है. म्हणजे हे काम ताकद से चलती है. ह्याच्यापाठी ताकद करून भरायचं तर त्याच्यात तरुणांची ताकद 100% आपल्या पाठीमागे असेल ह्याचं गृहीत धरून चाला तुम्ही, आपण ते करूया.